सत्तावीस अठ्ठावीस ला पुन्हा पाऊस दाखवलेला आहे आता कुठल्या एरियात पडतोय तुम्ही निसर्गाचं काय सांगू आपण सत्तावीस अठ्ठावीस ला पुन्हा पाऊस दाखवला आज तारीख चोवीस तर आज काय म्हणणं आहे की हे जे काही आहे त्यातला सांडावा जरा खाली घेतला तर बरं पडेल आणि थोडं रुंदीकरण पण केले परवास केलेले पण खाली एकदम त्याच्यामुळे लोकांची मान की ब्लास्टिंग करून नाही काय काय लोकांचं मन नाही केलं ब्लास्टिंग केलं तर इकडे कुठून जायला हादरेन करता आता त्याच्यावर झाड फोटो तरी दिसत आहे तर त्याच्यावर चांगल्या पद्धतीने जरा टाकला मजबूत केलं तर थोड त्याला आधार मिळेल सध्या झाडांची जास्त टाकता येणार नाही अरे झाड म्हणजे झाड दिसतायत खोडाची झाड नाहीयेत आपण साधन पुराणी जर तोडू तोडतो किंवा चांगला कोयता असेल तर चांगल्या कोयत्याने पण तोडता येईल तेवढा झोडप जर काढली झोडपाच्या मुळे पण डॅमेज करतात ना तिथं त्याच्यात ना एखादा जर सांध मिळाली पाण्याला तसंच गळ पडेल दादा जेवढं शक्य आहे ना तेवढं काढण्यासारखं आम्ही बरोबर जाऊन काढून उघडी शिस्तीय आपण चांगले कोयते जर घेतले आणि ते तळात ऊस कसा तोडतो तसा तळातनं तोडायचं आणि ते तळातनं तोडून तेवढा जो भराव आहे त्या भरावावरच माल टाकायचा जास्त माल टाकला की त्याला माल टाकताना पण माणसं जाऊन येऊन ते दरात बसेल बारका जर रोलर असेल तर आणखीन चांगलं आजच्या आजच केलं पाहिजे त्याच्यामध्ये निधीची कुठं काही कमतरता असेल तर मी तुम्हाला ती व्यवस्था करतो मी कलेक्टर तुम्ही पण आहात आपल्याला लगेचच ते पैसे थोडेसे उपलब्ध आहेत काल कॅबिनेटमध्ये तातडीची मदत ज्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना खर्च करायला सांगितलेली आहे आणि तुम्हाला काही अडचण असेल तर डी पी सीमध्ये पण आम्ही लगेचच परवानगी देतो थोडेफार पैसे आहे ह्याला काही जास्त पैसे लागणार नाही लोक पण सगळे सहकार्य करतील की बाबा ट्रॅक्टर कुणाचे काय कुणाचं काय कुणाचं फक्त माझी तुम्हाला विनंती की आता ही अडचण आडचन आहे अडचणीच्या काळात सरकार तर तुमच्या पाठीशी आहेच पण तुम्ही पण सहकार्य करा कधी कधी काय करतात काही म्हणजे वेगळ्या विचाराची लोक त्याच्यातनं कसं आणखी पैसे उकळता येतील असा प्रयत्न करतात आपण तुमचा मुद्दा काय तुझ्या वर कोण आहे ते, तिथं त्यांना का सा, सांगण्याची गरज आहे का आपल्या आपण निर्णय मी बोलून घेते मी बोलून घेते आणि मी तिथं माणसं माझी तलाठी सर्कल सगळेच लावून मी करून घेते आणि झुडप वगैरे एक मिनिट कालच्या कॅबिनेट मध्ये आताच्या अडचणीच्या काळामध्ये कुणी फार नियमावर बोट ठेवण्याचं कारण नाही पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला सुरक्षित ठिकाणी जा देता येतील आणि एखादा धोका असेल आणि त्याच्यात आता इथं सगळे म्हणतात की गावालाच त्याचा धोका आहे आणि जवळपास चिकटलेला आहे उद्याचा सत्तावीस अठ्ठावीसचा पाऊस जर दुर्दैवाने पडू नये पांडुरंगाला प्रार्थना आहे पटपटला तर पुन्हा प्रश्न येईल ना बाबा उमरबारी कशाला आणखीन कुठं त्याचा नंबर सोबे फॉरेस्टचं काम करतात ते फार नियमावर बोट ठेवतात बाकीचं कसं तुमचं रेव्हेन्यूचं असेल पीडब्ल्यूडी असेल जिल्हा परिषदेचा असेल तर आपला आपण करू शकतो तो काही प्रश्न येत नाही आता कुठं बघायचं काही शेतकऱ्यांच्या भल्याचं जे काही करता येईल ते सगळं आम्ही करू आता पहिल्यांदा पाहणी तर करतोय बाकीच्याकडनं तुमच्या सारख्यांच्याकडनं समजून तर घेतोय लोकप्रतिनिधी आहेत बाकीचे आम्ही सगळे आमच्या गावात पाणी शिरत आहे पुलाची उंची खूप कमी आहे तर माळावरून पाणी आमच्या गावात आता जवळजवळ पन्नास टक्के आपण आता रेव्हेन्यू विभागाने निर्णय घेतला आहे पानन रस्त्याच्या करता मुरुम जर लागला तर त्याला रॉयल्टी भरायची असे निर्णय मुख्यमंत्री परवाचा कार्यक्रम ऐकला असेल तर पानन रस्ते वाहून गेलेले असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी मुलांचं शाळेमध्ये जाण्याचं सगळं प्रश्न निर्माण झालेला तर तिथं थोडा अजून एक दोन दिवसामध्ये जर असा मुरुम जे सी बीनी किंवा फोग्यांनी काढायला याला लागला की आपण त्याला प्राधान्य कुठला रे इकडे ते मुलांचं होते इकडे कुठला पाधवर रस्ता म्हणताय तुम्ही शेरवस्तीच तेच विचारतोय ना त्यांना सांग तेच सांगतोय की बाबा आम्ही ते सगळेच जिथं लोकांना किंवा मुलांना मुलींना शाळेत जावं लागतं अशांना आपण प्राधान्य त्या ठिकाणी देऊ तुमचं काही

परंतु तो मुरुख त्या त्याच कामाला वाच आता आपण एकमेकाला सगळे सहकार्य करू म्हणजे त्याच्यातनं चुकीच्या गोष्टी व्हायला होत्या